हाय, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत चण्याची भाजी. सकाळी मी याला दोन ते तीन तास होऊन गेले, भिजत टाकले होते चण्याची डाळ. आणि हे आपली फणसाची आटलं, फणसाचे जे गरे असतात त्याच्या त्या बिया असतात ते काढून सुकवून ठेवल्या होत्या मी मेमध्ये गावाला होती तेव्हाच. आता हे थोडंसं आपण फोडायचं. मागे आपण सुकटीमध्ये भाजी बघितली, आंबडका सुकटीत टाकून केलेली भाजी बघितली. आज आपण चण्याच्या डाळीत भाजी बघणार आहे. तर ह्याच्या ह्याच्या आपण मी ठोकून घेतलं हे असं ह्याच्याने, या वरच्या साली अशा आपण काढून घ्यायच्या, अशा साली काढायच्या. आणि या आपण साली काढलेल्या आहेत. आता आपण बाकीचं पण असं टेचून घेऊया. आता आपल्या ह्या व्यवस्थित फोडून झालेल्या आहेत. आज मी हे कुकरला लावणार आहे, कारण चण्याची डाळ आपली शक्यतो लवकर शिजते आणि हे लवकर शिजत नाही, त्यामुळे ह्याला आपण कुकरला लावून घेणार आहे. जसं नॉर्मल आपण शिट्ट्या काढतो भाताला व याच्यामध्ये पाणी ओतले, थोडंसं आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. आपण मीठ टाकून घेतलं तर हे कुकरला आपण लावून घेऊया. एका साईडला आपण कुकर लावलेला आहे, त्याच्या शिट्ट्या होऊन आपण साईडला कुकर उतरून ठेवलेलं आहे. इकडे आता फोडणीची तयारी करूया. इकडे कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये आपण फोडणीसाठी तेल टाकून घेऊया. तेल एकीकडे तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ती व्यवस्थित तडतडली, राई व्यवस्थित तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि अर्धा चिरलेला कांदा. मोठा कांदा होता म्हणून मी अर्धाच घेतला आहे, तुमच्या जर छोटा असेल तर एक घ्या. व्यवस्थित आपण ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांद्याला आता व्यवस्थित ब्राऊन कलर आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक कापलेला टॅमॅटो त्यालाही व्यवस्थित आपण परतून घेऊया. कांदा लवकर शिजायला पाहिजे म्हणून थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये हळद, आलं लसणाची पेस्ट छोटा चमचा आहे, त्याला व्यवस्थित आता बारीक गॅसवरती झाकण ठेवून शिजून देऊया पाच मिनिटासाठी. मध्ये मध्ये येऊन हलवूया आपण, खाली लागायला नको म्हणून. तर आपण झाकण काढून साईडला ठेवूया. कांदा ही व्यवस्थित शिजलेला आहे. हळद, पहिले हळद टाकूया. जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे ना तेवढं तुम्ही घरगुती मसाला, आपला साठवणीतला मसाला तो टाकते मी दोन तीन चम दोन चमचे. छोटा आहे तुमचा, जर मोठा असेल तर दोनच टाका, माझा छोटा आहे म्हणून मी तीन टाकते. त्याला व्यवस्थित तेलातच परतून घ्यायचं.
तर आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. जडे आहे कांदा लसूण मसाला घरी बनवलेला आहे कांदा लसूण मसाला, तो दोन चमचे, म्हणजे अजून छान होते ते. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवले माझी रेसिपी. हे बघा, घरगुती कांदा कांदा आपण जर सुकं वाटण मी करते, खोबरं कांदा वगैरे, ते वाटण एक चमचा मी टाकले. त्यालाही आता व्यवस्थित आपण तेल येईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित तेल यायला पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणून एक दोन दोनदा मी मध्ये मध्ये येऊन गेले, खाली लागलं नसेल तर बघायला. बघा तेल छानपैकी आपला सुटलेलं आहे. त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आपण. आता आपण ह्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकून घेऊया. थोडंसं परतवून डाळ टाकून घे झालेली आपली, त्याला व्यवस्थित परतून घ्यायची. गॅस थोडा मोठा ठेवायचा आपण. गेल्या वेळेस मी तुम्हाला चण्याची डाळीत वांगं बटाटा टाकून कशी भाजी करतात ती दाखवली होती. आता मी तुम्हाला चण्याच्या भाजीत आपल्या ज्या आटला आहे ते टाकून भाजी खूप सुंदर होते, खूप म्हणजे खूपच छान होते. करून बघा तुम्ही घरी. आमच्या कोकणामध्ये अशा भाज्या पावसात वगैरे बनवतात. फणस खाल्ला, फणसाचे गरे काढून ठेवतो आम्ही साईडला, नंतर त्याची भाजी होते. आता मी गरम पाणी होते याच्यामध्ये, पटकन डाळ आपली शिजल्यासारखी होईल. गरमच पाणी होतं म्हणजे पटकन भाजी शिजते पण, आणि थंड पाणी टाकून शा शक्यतो शिजत नाही लगेच भाजी. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण उकळ आलं का झाकण ठेवायच्यावरती. मोठा भाजीला व्यवस्थित उकळ आलेला आहे. मोठा गॅस होता तर गॅस बारीक करायचं आणि याच्यावरती दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आपण. आता आपल्या कुकरमधून आटला काढून झालं, मस्तपैकी तीन शिट्टीतच छानपैकी शिजलेले आहे ते बघा, व्यवस्थित शिजून झालेले आहे. आता आपली भाजीला उकळ आलं आहे, त्याला एक हात एकदा फिरवून बघूया आपण. गरम पाणी असल्यामुळे भाजी पण लगेच शिजते, तिलाही वेळ लागत नाही. थोडंसं आपलं शिजायला पाहिजे, पण त्याला वाफायला आपण ठेवून देऊया. तर दोन मिनटं होऊन गेलेले आहेत. मस्त वास सुटले, छानपैकी वास सुटलेला आहे भाजीला आपल्या, व्यवस्थित शिजलेलं आहे आपलं. आता याच्या आपण थोडंसं गॅस मोठा करायचं, कपभर पाणी होतं आहे त्याच्यात गरम.
परत झाकण ठेवूया एक मिनिटासाठी. थोडा वेळ झाकण ठेवूया आपण फक्त. आपल्या झाकण आपल्या भाजीला मस्त की उकळ आलेली आहे छान. आता जे आपले आटाला आपण लावलेले कुकरमध्ये ते टाकून घ्यायचे आहेत. त्यालाही व्यवस्थित मोठ्या गॅसवरती उकळ येऊन देऊया. आपल्या भाजीत कांदा आणि टॅमॅटो आपण जेव्हा उकळलं तेव्हा पण आपण मीठ टाकलं होतं. आपल्या आटला हे करताना पण आपल्याला आलेलं त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं आपण. आता कमी वाटलं तरच आपण टाकायचं. कडे मस्त की उकळ येऊ द्या एक छानपैकी. झाकण उघडून मस्तपैकी भाजीचा कलर आलेला आहे. वास तर अफलातून आहे याचा, खूप छान वास सुटला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ मीठ ॲड करणार आहोत. तुमच्या जर साठवणीचा मसाला नसेल आणि त्याच्यात जर तुमचा गरम मसाला वगैरे नसेल तर तुम्ही मिरची पावडर आपली एव्हरेस्टची टाका, नाही तर अजून कुठल्या कोणाची घेत असाल ती घ्या. लाल मिरची पावडर टाकली का त्याच्यात गरम मसाला किंवा किचन किंग टाका. भाजी मस्त होते, करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मध्ये आपण थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया. त्याच्यावर आपण कोथिंबीर पेरायची.
So
कशी वाटली रेसिपी बघा, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नक्की करा. गॅस बंद केला, आपली भाजी झालेली आहे. त्याच्यावर परत झाकणच ठेवूया.
The process
चला तर आता आपण जेवायला घेऊया. मस्त की भाजी आपली.